नागपूरमध्ये MD या अंमली पदार्थाची विक्री करत असल्याची माहिती पोलिसांना मिळालेली होती. या मिळालेल्या माहितीच्या आधारे तहसील पोलीसच्या पथकानं सापळा आधीच रचलेला होता. त्यावेळी या तरुणाची हालचाल पोलिसांना संशयास्पद वाटली. पोलिसांच्या पथकानं त्या व्यक्तीला ताब्यात घेतलं आणि त्याची चौकशी केली असता MD ड्रग्जची विक्री करणाऱ्या संशयित शकील अहमद अब्दुल खलीद शेख याला तहसील पोलिसांनी अटक केली आहे. पोलिसांनी त्याच्याकडून मोबाईल आणि दुचाकी तसेच 7.26 ग्रॅम वजनाचे 72,600 रुपये किमतीचे अंमली पदार्थ जप्त केले. दुचाकी आणि मोबाईल सुद्धा यावेळी जप्त करण्यात आलाय. एकूण 1,52,600 रुपये असा मुद्देमाल यावेळी पोलिसांनी जप्त केलाय. या प्रकरणी त्याच्या विरोधामध्ये तहसील पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल झालेला असून पोलिसांनी त्याला या प्रकरणी अटक केली आहे.
तहसील पोलीस ठाण्याच्या तपासपथकातील अंमलदार नजीर शेख यांना त्यांच्या बातमीदारामार्फत माहिती मिळाली होती की एक इसम 35 वर्षा वयाचा इसम MD विकण्यासाठी येत आहे म्हणून. सदर मिळालेल्या माहितीच्या आधारावरून तहसील पोलीस ठाणेकडील DB पथकाचे PSI Rasul Shaikh व तपास पथकातील अंमलदार यांनी सापळा रचून गुप्ता आटा चक्की रोड, टिमकी, भानखेडा या ठिकाणी इसमनामे आरोपी इसमनामे शकील अहमद वल अब्दुल खलीद, वय 34 वर्षे, राहणार तकिया दिवानशाह, मोमिनपुरा याला ताब्यात घेऊन त्याची झडती घेतली असता त्याच्या ताब्यातून 7.26 ग्रॅम MD मिळालेली आहे, जिची किंमत आहे 72,600 रुपये. तसेच एक मोबाईल व एक ॲक्टिवा काळ्या रंगाची गाडी असा एकूण 1,52,000 रुपये 600चा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे. सदर प्रकरणात गुन्हा दाखल करण्यात आलेला असून आरोपीला आज रोजी न्यायालयात हजर करून गुन्ह्याचा पुढील तपास करत आहे.